महाराज खरंच आपल्याला कळले का? गाडीमध्ये कर्ण कर्कश आवाजात डीजे लावून मोकाट फिरणारे माणसं आपण. हर हर महादेवचा अर्थ आम्हाला खरंच कळला का? संपत्तीच्या मोहापायी सख्ख्या भावाचा जीव घेणारी माणसं आपण. स्वराज्यासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या त्या मावळ्यांचा अर्थ आम्हाला खरंच कळला का? भगवे झेंडे हातात घेऊन त्यांच्या नावाचा जयघोष करणारी माणसं आपण. स्वराज्याचा रंग असलेल्या भगव्याचा अर्थ आम्हाला खरंच कळला का? आधुनिक जगातील बनावटी खेळ खेळण्यात वेळ घालवणारी माणसं आपण. राजेंच्या मोहिमेतील गनिमी काव्याचा अर्थ आम्हाला खरंच कळला का? म्हातारपणात आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवणारी माणसं आपण. हिंदवी स्वराज्याची माऊली असलेल्या मासाहेब जिजाऊ आम्हाला खरंच कळल्या का? केवळ शिवजयंतीलाच महाराजांची आठवण काढणारी माणसं आपण. दुर्दैव आणि लाजीरवाणी गोष्ट. पण छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला खरंच कळले का? खरंच महाराज आम्हाला कळले का?